नमस्कार मित्रो, पोस्ट ऑफिसच्या या योजनेमध्ये पैसे गुंतवून आपण दर महिना 5550 रुपये मिळवू शकता. आणि जर या योजनेमध्ये आपण जॉईंट अकाउंट काढलं, जॉईंट खातं आपण जर उघडलं तर दर महिना 9250 रुपये मिळवू शकता. तर मित्रो, चला या योजनेसंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात पोस्ट ऑफिसच्या या योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. तर मित्रो, आज आपण पोस्ट ऑफिसच्या एका महत्त्वाच्या योजनेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रो, या योजनेमध्ये 5 वर्षासाठी गुंतवणूक करा आणि महिन्याला व्याज मिळवा. तर मित्रो, ही योजना नेमकी कोणती आहे आपल्या थोडक्यात लक्षात आला असेल तर लगेच कमेंट करा. मित्रो हो, पोस्ट ऑफिसची ही योजना नेमकी कोणती आहे तर ती म्हणजे MIS, याला आपण monthly income scheme, मराठीमध्ये बचत मासिक उत्पन्न खाते असे म्हणतो. या योजनेमध्ये मित्रो आपल्याला 7.4% व्याज दिले जाते आणि कमीत कमी 1000 रुपयापासून आपण गुंतवणूक करू शकता. मित्रो, सिंगल खातं जर आपण काढलं म्हणजेच एकल खातं जर आपण काढलं तर जास्तीत जास्त 9 लाख रुपयापर्यंत आपण गुंतवणूक करू शकता. आणि जॉईंट खातं म्हणजे 2 किंवा 3 व्यक्ती एकत्र मिळून जर त्यांनी खातं काढलं तर असे व्यक्ती 15 लाख रुपयापर्यंत या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकतात. तर मित्रो, आता चला पाहूयात या योजनेसंदर्भात काही महत्त्वाच्या अशा गोष्टी. तर नंबर 1 म्हणजे मित्रो, आपण सर्वप्रथम या योजनेमध्ये 2 प्रकारे खाते काढू शकता, ते म्हणजे सिंगल आणि जॉईंट अकाउंट. जॉईंट अकाउंटमध्ये मित्रो 2 ते 3 व्यक्तीच फक्त मिळून जॉईंट अकाउंट काढू शकतात. जॉईंट अकाउंट जर काढलं तर त्या व्यक्तींच्या नावावरती समान रक्कम जी आहे ती विभागली जाते. त्यानंतर मित्र हो, 2 नंबरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांच्या नावावरती खातं जर आपल्याला काढायचं असेल तर त्यांचे पालक त्यांच्या नावावरती खातं काढू शकतात आणि 10 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर तो स्वतः मुलगा देखील MIS खातं जे आहे ते पोस्ट ऑफिसमध्ये काढू शकतो. त्यानंतर मित्र हो, तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्याला 7.4% हे व्याज दिलं जातं आणि हे जे व्याज आहे म्हणजे इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला आपोआप आपल्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा केला जातो. त्यानंतर मित्र हो, चौथी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मित्र हो, आपल्याला कधी पैशाची गरज पडली तर या MIS योजनेमध्ये आपण प्री मॅच्युअर विड्रॉल म्हणजेच मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा आपल्याला दिली जाते. तर मित्र हो, MIS योजनेसंदर्भात ह्या होत्या काही महत्त्वाच्या बाबी. चला आता या योजनेसंदर्भात महत्त्वाची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. तर मित्र नंबर 1चं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या योजनेअंतर्गत आपण 5 वर्षासाठी गुंतवणूक करू शकता. पहिल्या वर्षामध्ये आपल्याला एकही रुपया खात्यातून काढता येणार नाही. त्यानंतर मित्र हो, दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे 1 वर्षानंतर हे खातं आपण बंद करू शकता, पण त्यासाठी मित्र हो काही अटी आहेत. तर त्यामधील नंबर 1 ची अट आहे ती म्हणजे 1 वर्षानंतर 3 वर्षाच्या आतमध्ये आपण जर खातं बंद केलं तर आपल्या मुद्दलातील रकमेतील 2% रक्कम जी आहे ती कपात केली जाईल आणि उर्वरित रक्कम ही आपल्याला दिली जाईल. त्यानंतर मित्र हो, दुसरी जी अट आहे ती म्हणजे 3 वर्षानंतर 5 वर्षाच्या आतमध्ये आपण जर आपलं हे खातं बंद केलं तर आपल्या मुद्दलातील रकमेतील 1% रक्कम जी आहे ती कपात केली जाईल आणि उर्वरित जी रक्कम आहे ती व्याजासह आपल्याला दिली जाईल. त्यानंतर मित्र हो, तिसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मुदत संपण्यापूर्वी म्हणजे 5 वर्षापूर्वी खातेदाराचा जर मृत्यू झाला तर त्या खातेदाराच्या कायदेशीर वारसदारास व्याजासह जी रक्कम आहे ती परत केली जाते. तर मित्रो, ही होती पोस्ट ऑफिसच्या MIS योजनेसंदर्भातील काही महत्त्वाची वैशिष्ट्ये. आता मित्रो, या योजनेमध्ये आपण जर जास्तीत जास्त गुंतवणूक केली तर आपल्याला किती व्याजदर मिळणार आहे हे थोडंसं कॅल्क्युलेशन करून पाहूया. मित्रो हो, साईडला मी कॅल्क्युलेटर आपल्याला दाखवत आहे. यामध्ये आपण पाहू शकता की जास्तीत जास्त रक्कम आपण गुंतवल्यानंतर आपल्याला महिन्याला किती व्याज मिळणार आहे. तर मित्र हो, जर आपण या योजनेअंतर्गत सिंगल अकाउंट म्हणजे सिंगल खातं जर काढलं तर आपण जास्तीत जास्त 9 लाख रुपये या योजनेमध्ये गुंतवू शकतो. आणि मित्र यावरती जे आपल्याला व्याज मिळणार आहे ते 7.4% आहे. तर महिन्याला जे आपल्याला व्याज मिळणार आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता, 5550 रुपये आपल्याला महिन्याला व्याज हे मिळणार आहे. आता मित्रो, जर आपण जॉईंट अकाउंट म्हणजे एकत्रित 2 किंवा 3 व्यक्ती मिळून जर खातं आपण काढलं तर यामध्ये आपण जास्तीत जास्त 15 लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करू शकता. आता 15 लाखावरती आपल्याला देखील 7.4% व्याज हे मिळणार आहे. आणि यामध्ये आता मासिक आपल्याला जे व्याज मिळणार आहे ते किती मिळणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता, 9250 रुपये हे मासिक व्याज आपल्याला 15 लाख गुंतवल्यानंतर मिळणार आहे. तर मित्रो, ही होती MIS scheme म्हणजेच monthly income scheme, ज्याला आपण मराठीमध्ये बचत मासिक उत्पन्न खाते असं म्हणतो. या योजनेसंदर्भात ही होती सविस्तर अशी माहिती. मित्रो, 1 एप्रिल 2024 पासून पोस्ट ऑफिसचे नवीन व्याजदर लागू करण्यात आलेले आहेत. कोणत्या योजनेसाठी किती नवीन व्याजदर लागू करण्यात आलेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर याविषयीचा सविस्तर माहितीपर व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून पोस्ट ऑफिसने कोणकोणत्या योजनांसाठी किती नवीन व्याजदर लागू केलेला आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो, पोस्ट ऑफिसच्या MIS scheme म्हणजेच monthly income scheme संदर्भातील ही सविस्तर माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.